हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथं सकाळचे वाजले आहे 5 आणि मी आज बालदिवस आहे, चिल्ड्रन्स डे. तर सर्व चिल्ड्रन्स डे सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मी माझ्याच मुलांसाठी मस्त लाडक्या माझ्या बाळांसाठी मस्त छान पुरी भाजी बनवत आहे. आणि आद्विकला आणि दिशूला फार पुरी भाजी आवडते, म्हणून म्हटलं चला आज स्पेशल त्यांचं जेवण बनवू, तर तेच मी बनवते. आणि आज मला माझ्या विद्यार्थ्यांना त्यांच्यासोबत नाही राहता येणार, कारण की माझं ट्रेनिंग लागलेलं आहे. माझा जो वर्ग आहे ना तिसरीचा, तर त्यांना खूप माझं मिस करेल. मस्त छान आज आम्ही मस्त गेम खेळले असते, पण मी माझं ट्रेनिंग संपल्यावर आहे ना चिल्ड्रन्स डेचं त्यांच्यासोबत मस्त छान गेम्स खेळणार आहे. तर असं आहे. तर चला मी आता पटकन हा स्वयंपाक करते आणि आद्विक दिशूला सरप्राईज देते. त्यांना फार भारी वाटेल की मी आज काय स्वयंपाक बनवते. ते विचारायचे मला, तुम्हाला काय टिफिनला देणार, तर मस्त छान त्यांना सरप्राईज. आणि आज आद्विकची ट्रिप पण जाणार आहे, तर त्याला पण लवकर उठवायचं आहे मला, तर तेच तयारी चालू आहे माझी. आणि एवढ्या सकाळी ना खूप थंड वातावरण आहे आणि सर्व गोष्टी मॅनेज करायच्या. आणि माझं ना म्हणजे 10 ते 5 ट्रेनिंग पण आहे, तर त्याच्यामध्ये मी सर्व घराची क्लिनिंग करून जाते. तर काय काय जॉब करतेच करते, पूर्ण फुल डेचं ट्रेनिंग असल्यामुळे मी कोणत्या कोणत्या ज्या क्लिनिंग घरातल्या त्या करून जाते, जेणेकरून मला संध्याकाळी काही कोणत्याही प्रकारे कामं नाही राहत. डिरेक्टलीच माझं स्वयंपाक असतो करायचं, थोडंफार असं नॉर्मली कामं. तर मी काय काय करून जाणार आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे. आणि ट्रेनिंगमधली मज्जा पण मस्त, ट्रेनिंगमध्ये जी शिकतोच शिकतो, पण असे काही गेम्स पण होताना ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन मी. तरी तर मस्त छान आता पटापट पुरी भाजी करून घेते आणि बोलते तुमच्याशी. बालदिवस स्पेशल आद्विक आणि दिशूसाठी मस्त पुरी भाजी बनवली, बटाट्याची भाजी. आणि त्यांना आवडते ना पुऱ्या अशा बनवलेल्या आहे. इथं जळून गेली माझ्याकडनं, पण अशा पुऱ्या मस्त. हा आले. आणि तिथं कपडे काढ ते ब्रश धुवून मध्ये ठेव. पुऱ्या किती टाकू? 4 देऊन देऊ का?
आणि दिशूची पण तयारी झाली, दिशू दाखवते. आणि आज चिल्ड्रन डे ना, तर मस्त छान तयारी केली, तुम्हाला दाखवते. मस्त sweat T shirt pink colour सांगितला होता ना त्यांना आज, तर स्वेट टी शर्ट आणि जीन्स घातलेली आहे. तर अशी तयारी झालेली आहे. तर जे स्पेशल जेवण बनवलं चिल्ड्रन्स डे स्पेशल दिशू आणि आदिकसाठी.
Thank you.
Welcome.
Sweater.
दीदी बाय.
स्वेटर.
हां, त्याच्यावरती ना.
नाही, असंच असंच असंच.
आधी स्पेशल जेवण.
वाव, पुरी भाजी.
आणि थोड्या वेळाने ठेवते इथे. Happy children's day. तर तुम्ही पाहिलंच, दिशू गेली 6:30ला. ती 6:30लाच घरातून निघते. तिची बरोबर 6:50ला स्कूल भरते, बेल वाजते, म्हणून मग ती बरोबर 6:30ला घरातून जाते. आणि इथं पाहू शकता आता मी ना आद्विकची तर आंघोळ केलीच आहे, तर त्याचे पप्पा आता आंघोळीला गेले आणि इकडं पटकन सर्व आवरून घेते आणि पटापट इकडे ना माझं त्यांची पण तयारी करते जायच्या आणि मग माझं घरातले पण एक एक कामं मी आवरायचं करते. म्हणजे ना साईड टू साईड ना तयारी पण असते, स्वयंपाक किंवा नाही का ह्या दुसऱ्या गोष्टी आवरणं, ह्या सर्व मी करत असते. असं नाही का एकच काम घेताना क्लिनिंग नाही, तर तसं नाही आहे. तर जसं जसं मध्ये त्यांना खायला दिलं किंवा हे काही गोष्टी त्यांना नाही का आवरायला दिल्या, तर त्या गोष्टी त्या करेपर्यंत मी लगेच दुसरे माझी कामं उरकवते, कारण की मला पण इथून जायचं आहे 10 वाजता. तर त्याच्यामुळे मग हे सुद्धा मी कामं पटापट लगेच करते. आणि मी आद्विकची आंघोळ करून दिली ते त्याला मस्त स्वेट टी शर्ट घालून दिलेला आहे. तर खूप थंडी वाजते ना, आंघोळ झालं तर अजून जास्त त्याला खूप थंडी वाजत होती. तर इथं मी त्याला कार्टून लावून दिलेला आहे, तर तो कार्टून बघत बसलेला आहे. सकाळी सकाळी त्याचं हे रुटीन आहे कार्टून बघण्याचं. तर लगेच मग मी इथं देवपूजा करून घेतलेली आहे आणि म्हटलं चला इकडे चहा पण मग करायचा ठेवून घेते आणि इकडे देवपूजा पण आपली करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
मम्मी, सॉक्स मध्ये मी कसं दिसतोय?
छान.
वा, स्लीप बी करतो स्लीप.
नको तसे सॉक्स फाटतात बघ.
नाही पाहिजे पप्पा, मी स्लीप करतो. पप्पा, स्लीप केले आणि स्केटिंग केले मी ते सॉक्स फाटून जाता.
आधी खा पी.
मम्मी, कसले सॉक्स आहे हे बघ ना, असे लेस आहे ना, असं करते ना तो त्याने लावले. कसे कसे सॉक्स घेऊन येते, कसे बी घेते.
ते काय जॅकेटचं ते दुसरावाला पण जॅकेट घातलं का?
आतमध्ये याच ट्रॅकसूटचा
हा, ते कशाला घातलं? ते मागे फुगलेलं दिसतंय सगळं ते.
दाखव. काय घालून देऊ? स्कूलचा ड्रेस घेऊ का घालून उद्या?
पॅन्ट राहू दे ही, एक टी शर्ट स्कूलचं टी शर्ट घालून दे.
तसं नाही ना, चांगलं दिसत नंतर काढलं बिडलं तर त्यांनी. का रे दादा, ते वरचं जॅकेट काढलं समजा तर.
मम्मा, मोबाईल बघ बघून घ्या ना. पॅन हे पॅन सांगते
नाही चालेल, फक्त ते मधलं टी शर्ट घालावं, स्कूलचं घालून दे.
पप्पा, सांगा बघून घ्या ना मोबाईल.
चालेल
बाहेर का पॅन्ट पाहिजे का दुसरी स्कूलची? आणि पप्पा, स्कूलची हे नाही पाहिजे का?
चालेल ही.
पप्पा, आमच्या फ्रेंडने बोललेलं पॅन्ट फक्त स्कूलची पॅन्ट घेऊन. ये मम्मी, आम्ही मीटिंगला जाणार आहे, म्हणजे आता माझी मज्जे मज्जे.
तिथं तुमचेच आहे हो. हॅपी चिल्ड्रन्स डे.
Happy Children's Day. Thank you.
रुमाल ठेवा तिथे. एक रुमाला काढतो आणि काढतो एक ठेवला.
नाही
एक रुमाल ठेवते त्या खिशामध्ये. हातात ठेवतो एक रुमाल. एक याच्यात टाकून ठेवतो.
नको मम्मा, नको,
नाही नाही, बॅग
बॅगेतच ठेव.
कुठं घालतं ते? एक ठेवला आणि एक ठेवलं ना डायरेक्ट.
बाय कर मम्माला.
बाय.
हा गेले आता तर सर्वजण गेले. दिशू पण गेली सकाळी 6:30ला. आद्विकची आज ट्रिप जाते, चिल्ड्रन्स डे आहे ना, तर आज त्यांची ट्रिप जाते. तर ते चालले इथंच पुण्यामध्ये गार्डन आहे, तर त्या गार्डनमध्ये जाणार आहे. तर त्याला पोचवलं आता, म्हणजे पोचून देणार आहे. आज त्याची ऑटो नाही आहे, तर त्याला आता पोचवायचं आहे. त्याला बरोबर 8 वाजेपर्यंत पोचायचं आहे. तर तो आता चालला आहे ट्रिपसाठी. तर असं आहे. तर आता मी बाकीच्या सर्व लादी पुसायची तेवढी थोडीशी क्लिनिंग राहिलेली आहे बाकीच्या गोष्टी, आणि मग मला पण ट्रेनिंगला निघायचं आहे तर 10 वाजेपर्यंत. तर असा सकाळची धावपळ, इतकी धावपळ असते ना, आणि मुलं पण, मग मुलांचं सर्व आवरायचं, ते सर्व गोष्टी असतात. तर चला मी आता पटकन लादी पुसते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर इथं तुम्ही पाहिलंच, आद्विक दिशू गेले, त्याचे पप्पा पण त्याला सोडवायला गेले. आज त्याची ऑटो नाही आहे म्हणून मग सर्वजण गेले. आता मी घरामध्ये माझं काम आवरून मग मी निघणार आहे. तर इथं सर्व लादी पुसून घेते मी. तर सर्व सकाळी बाकीचे तर कामे तुम्हाला दाखवतच होती, झाडझूड करून घेतलेली, बाकीचं सर्व झालं आहे. तर लादी म्हटलं चला पुसून घेऊया. तर कसं संध्याकाळी मग आलं ना मला जास्तीची कामंसुद्धा राहणार नाही, मग येऊन परत ते खराब नाही का सर्व, आणि वेळ पण नसतो ना मग त्याच्यामुळे. मग संध्याकाळी 5ला आलं की मग मस्त निवांत चहा वगैरे होतो, निवांत थोडं बसतं, मग स्वयंपाकाची तयारी करता येते. त्याच्यासाठी मग मी हे सर्व कामं घरातली सर्व सकाळच्या टायमात आवरून जाते. तर इथं तुम्हाला सांगते, माझं ना सकाळी मी 5ला उठले तर इथं 8पर्यंत आहे ना माझी सर्व कामं आवरून झालेली होई. तर 8च्या आत माझं हे सर्व क्लिनिंग होऊन गेलेली आहे आणि खूप छान घरात फ्रेश वाटतं, अगदी प्रसन्न वाटतं. दुपारच्या टायमात तरी कंटाळा येतो, पण जेव्हा आपण सकाळी आवरतो ना भारी वाटतं. नंतर सर्व कामं झाली माझी, ऑलमोस्ट सर्व कामं झाली आणि मी इथं मस्त छान नाश्ता करून घेते. मला पुरी भाजी तर आवडत नाही, पण म्हटलं 2 पुऱ्या खाऊन घेते मी. तर मला पुऱ्या शक्यतो मला तेलकट पदार्थ आवडतच नाही, मी खूप कमी करते, स्किप करते. तर मला भाकर भाजी नाही का असं नॉर्मल जेवण आवडतं, तेलकट अजिबात नाही आवडत. तर 2 पुऱ्या घेतल्या मी फक्त, 2 पुऱ्या आणि भाजी म्हटलं खाऊन घेते आता. तर इथं मी खायला बसते मस्त TV बघत बघत. आता मी मस्त छान खाऊन घेते आणि बोलते नंतर.
तर जस्ट मी सर्व आवरलं, किचन आवरलं. मेन म्हणजे तसं काही ना, आज चिल्ड्रन्स डे, तर त्यांच्यासाठी मस्त खास मला बनवायची होती पुरी भाजी. त्यांना पुरी भाजी खूप आवडते, दिशू आद्विकला. आद्विकच्या पण फेवरेट पुरी आहे, तर ते बनवायचं होतं मला, मी तेच बनवलं दोघांच्या आवडीचं. आणि मस्त छान त्यांना सरप्राईज दिलं. दीदी पण खुश झाली, आद्विक पण खुश झाला एकदा. मग सर्व बाथरूम क्लिनिंग केलं, लादी पुसली, सर्व घरातली कामं, देवपूजासुद्धा झालेली आहे. आणि आता मी रेडी पण झाली, आता निघणार सर्व आवरून. आणि संध्याकाळी मस्त छान आद्विक दिशूला सरप्राईज देणार चिल्ड्रन्स डेचं. तर काय देणार ते तुम्ही नक्की पुढे बघाल. आणि थोडंफार ट्रेनिंगमधलं शूट करेल, गेम्स वगैरे, खूप छान मज्जा येते. कालच्या पण व्हिडिओमध्ये जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल ना, तर कालचा पण व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये ना खूप छान बलूनचं गेम खेळलेलं, मस्त गाणे वगैरे, मस्त मज्जा येते. अशी आहे ट्रेनिंगमधली मज्जा. आणि मी निघते आता 10-15 मिनिटात आणि नंतर तुमच्याशी बोलते. माझा असा लुक आहे, सिम्पल कुर्ती घातलेली आहे, खाली प्लाझो घातलेली आहे आणि असं माझा सिम्पल साधा लुक आहे. लुक माझा असा आहे आणि असं छान लॉंग कुर्ती. तर इथं माझं सर्व तयारी झाली जाण्याची, मी आवरला तर निघेलच 5-10 मिनटात. तर इथं सर्व झाले, सर्व घरातली क्लिनिंग झालीच आहे, माझं स्वतःचं आवरलं, सर्वांचं व्यवस्थित नीटनेटकं आवरून घेते मी आणि मग सर्व तयारी करते. आणि असं सकाळच्या टायमात धावपळ होते ना, तर असं काही नाही, तर व्यवस्थित मॅनेज केलं ना तर सर्व गोष्टी मॅनेज होतात. आणि जॉब करणाऱ्या आपण महिलांना खूप छान सर्व मॅनेज करू शकता. तर हेच तुम्हाला मला दाखवायचं होतं की काही एवढा त्रास होत नाही किंवा नाही का प्रॉब्लेम नाही. आता आज ना आद्विकची ट्रिप गेली ना, त्याचे पप्पा त्याला पोचवायला गेलेले आहे, तर थोडीशी क्लिप पण शूट करायला लावली होती मी. तर याच्यापुढे मी त्याची ही क्लिप ट्रिप निघण्याची चाललेले ते थोडी शूट केली होती, ती ॲड करते, ती नक्की बघा. चला मी आता थोडा वेळ निघते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
आदू, ए आदू,
ये ए डिवीजन का LKG A.
चढ आदू.
बी डिवीजन एकच क्लास लेंगे. हाँ तो घ्या ना, घेऊन ना.
चला आता निघाले मी, झाले माझं सर्व आवरून, आता निघते आणि पटकन पोचते.
तर आता निघतोय मी, आले मॅडमच्या घरी आणि आता इथून आम्ही निघतो. चला मग. आज पण मुंगूस दिसतील आपल्याला. यो किती छान ड्रेस आहे तुझा, भारी आहे.
छान आहे,
आणू नाही का काहीतरी गेम, लिंबू चमचा, संगीत खुर्ची
असं काहीतरी वेगळं वेगळं.
तर पहिलंच सेशन आहे आणि पहिल्या सेशनचं आमचं गेम. तर चला आमचं गेम बघा तुम्ही पण.
एक होता डोंगर, डोंगरावर झाड. एक होता डोंगर, डोंगरावर झाड. हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, डोंगरावर झाड. झाडाला खोड. हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, डोंगरावर झाड. झाडाला खोड.
खोडाला फांद्या, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, फांद्यांना पाने, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानात घरटे, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानात घरटे, घरट्यात अंडे, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानात घरटे, घरट्यात अंडे, अंड्यात पिल्लू, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानात घरटे, घरट्यात अंडे, अंड्यात पिल्लू, पिल्लाची चोच हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानात घरटे, घरट्यात अंडे, अंड्यात पिल्लू, पिल्लाची चोच, चोच एक दाणा, हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानात घरटे, घरट्यात अंडे, अंड्यात पिल्लू, पिल्लाची चोच, चोच एक दाणा, दाणा खाल्ला चुर, चिमणी उडाली भुर, हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला. धन्यवाद.
चॉकलेट है, पाइनएप्पल है, ब्लैक फॉरेस्ट है.
हाँ. फ्रेश है.
हाँ, कोई भी ले लो.
ये रसमलाई क्या इधर? हाँ, ये दे दो, एक एक दे दो. हाँ.
मम्मी आम्हाला काहीतरी दिलं होतं.
तर दिशू अद्विक चिल्ड्रन्स डे आहे, है ना? चला, इथे बसा. चला, हॅपी चिल्ड्रन्स डे अद्विक. <laughs> हा, तुमच्यासाठी व्हॅनिला आणली मी केक. कसं आहे?
मला नाही ते.
व्हॅनिला आहे, बटरस्कॉच कसं आहे? तर असं मस्त छान आजचा दिवस गेला आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.